हॅलो, नमस्कार. मी सरिता. परत एकदा खूप खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर हे बघा, इकडे ना मी ही पत्तागोबीची भाजी बनवत होती आणि सकाळचे वाजलेले हे साडेपाच. तर माझी आंघोळ वगैरे सगळं झालेली आहे आणि मुलांच्या टिफिनची गडबड चालू आहे, कारण आता शाळा तर सुरू झाली. दोन महिने मस्त निवांत आराम केला, उठायचा आपला निवांत. तरी ते टिफिन होता म्हणा त्यांचा, पण मुलांचा नव्हता. पण मग सात वाजता उठायची, साडेसहा सात असं कधी सहाला. पण आता लवकर उठावं लागतं, पाच पाचलाच उठावं लागतं, नाही तर मग साडेपाचला. आता परत आपली <laughs> कसरत सुरू झालेली आहे मुलांची शाळाची, शाळा उघडली आहे तर. तर इकडे मी भाजी बनवली होती पत्तागोबीची. तर पत्तागोबीची भाजी लाल तिखटात नाही बनवली, कारण ह्या पिवळी कर म्हणला होता श्रेयस, तर त्याच्यामुळे मी ना इकडे मस्त अशी हिरवी मिरची कुटून घेतली होती आणि अद्रक लसूण टाकलेलं आहे जास्त भरपूर प्रमाणात आणि हिरवी मिरची आणि एक कांदा कापून घेऊन मस्त अशी कोरडी भाजी बनवलेली आहे. डाळ वगैरे त्यामध्ये काहीच घातलेली नाही आणि छान लागली तशी भाजी आणि खूप छान टेस्ट पण लागते हिरवी मिरची कुटून जर टाकली तर, आणि वास पण येत नाही भाजीचा वगैरे. आणि लाल तिखटातली भाजी कशी थोडीशी कंटाळा येतो खायचा, पण हिरवी मिरचीतली भाजी खरंच खूप छान लागते पत्तागोबीची. त्याच्यामुळं मी इकडे तशीच भाजी बनवली होती आणि टिफिनला पण कसं छान लागते तशी भाजी म्हणून मग तशीच बनवली. थोडीशी जास्त तिखट नाही, आपली नॉर्मल तिखट, पण मग हिरवी मिरचीतच बनवली. आणि त्या मुलांची टिफिन वगैरे भरून घेतले आणि मी सकाळी ना सगळ्यांच्या म्हणजे चपात्या ज्या असतात ना, पोळ्या, त्या सगळ्या करून घेते आणि भाजी मुलांच्या टिफिनची आणि परत एक भाजी होते नंतर, पण मग पोळ्या वगैरे मी सकाळीच बनवून घेते. डबल डबल मग ते पीठ झाकून ठेवा, नंतर करा आणि परत त्यांची पण गडबड असते, त्यांचा पण डबा द्यावा लागतो, म्हणून मग मी सकाळीच करून घेते. आणि आपल्याला काय मग दोन परत तीन तीन वेळेस करायचं, म्हणून मग मी एकदाच जे काय ते करून म्हणजे चपात्या करून घेत असते. आणि इकडे हे बघा, अंशचं आवरलं होतं, तर त्याला शूज वगैरे घालून द्या देत होती, कारण लहान मुले असल्यानं त्यांचं सगळंच आवरून द्यावं लागतं. टिफिन बॅग, ती परत स्कूल बॅग, शूज वगैरे घालून द्यायचं आहे करायचं. आता श्रेयस कसं मोठा आहे, मोठाल्या मुलांचं कसं ते आपापलं आ आपलं आवरून घेतात, जास्त आपल्याला टेन्शन राहत नाही, काही नाही. पण छोटाले असल्यावर आपल्याला सगळंच करावं लागतं, आंघोळ घालायचं, त्यांचं टिफिन बॉटल वगैरे सगळंच करून द्यावं लागतं. तर मग त्याचं आवरून दिलं आणि श्रेयसचं पण आवरून दिलं, दोघं पण स्कूलला गेले. आणि त्याच्यानंतर आम्ही थोडंसं फिरून आलो खाली येऊन.
कारण ते सकाळीच लवकरच जातात फिरायला सहा साडेसहाला आणि मी नंतर मुलांना बसून दिल्यावर एकच राऊंड मारत असते, एक नाही तर दोन. तर मग मी पण फिरून आली आणि काळी चहा दिली त्यांना. मी पण सकाळचं आपलं ड्रायफ्रूट वगैरे जे काय आहे ते त्यांचं रोजचं रुटीन, रोजचं खाण्याचं जे असतं डाएट, तर ते दिलेलं आहे. आणि नाश्त्याला तर इकडे एखाद्या वेळेस करत असते नाश्ता, एखाद्या वेळेस नाही बनवत, आपली पो पोळी भाजीच खाऊन जातात ते. आणि एखाद्या वेळेस मग बनावं लागतो नाश्ता. तर इकडे मी बनवत होती शिरा. तर हे बघा इकडे मी शिरा बनवला, म्हणजे छान आणि पाणी गरम करून घेतलेलं आहे शिऱ्याला. कधी पण काय करायचं, थंड पाणी नाही टाकायचं शिऱ्यामध्ये, गरम पाणी करून जर टाकलं ना खरंच खूप टेस्टी लागतो शिरा. आणि त्याचे जे गोळे बनतात ना ते पण होत नाही आणि पटकन पण होतो गरम पाणी करून जर टाकलं तर. म्हणून इकडे गरम पाणी करून टाकलेलं आहे. मस्त छान असा लालसर भाजू दिलेला आहे मी रवा, कारण मला पांढरा शि शुभ्र करतात ना शिरा तसा नाही आवडत कोणालाच, त्यांना नाही, मला नाही, आम्हाला कोणालाच. म्हणून मी थोडासा असा पूर्ण असा लालसर होऊ देते आणि नंद नंतरच त्यामध्ये साखर पाणी वगैरे टाकते. तसा खूप छान लागतो शिरा. असं थोडासा लाल पूर्ण असा ब्राऊन कलरचा म्हणतो ना आपण लालसर, तसं जर भाजून केलं तर. आणि त्याच्यानंतर त्यांना इकडे शिरा दिलेला आहे. शिऱ्यामध्ये त्यांना दूध आवडतं तर त्यांना दूध वगैरे दिलं. आणि तुपात तर काही बनवता नाही आहे त्यांच्यासाठी, तर मी त्यांना थोडंसं असं थोडंसं किंचितसं तूप टाकूनच शिरा ते सॉरी तेल टाकून शिरा केलेला आहे. आणि इकडे मग मी तर कधीच नाश्ता करत नाही, पण मग आज माझी पण तब्येत थोडीशी खराब झाली होती, पोट बिघडलं होतं. आणि कसं असं शाळेची दगदग, असं उन्हाळ्यात कसं आपण लवकर उठत नव्हतो, आता मुलांची शाळा सुरू झालेली आहे तर थोडीशी दगदग हे ते होतं आणि वातावरण पण चेंज झालं आणि त्याच्यामुळं मग थोडीशी तब्येत पण बिघडलं, पोट वगैरे बिघडलं. म्हणून मी थोडंसं तूप टाकलं त्यामध्ये आणि तूप टाकून शिरा आज पहिल्यांदा नाश्ता केला. मी कधीच चुकून नाश्ता करत नाही. सकाळी आपलं पूजा वगैरे झाल्याच्यानंतर असतं, चहा वगैरे पिते तशी, पण मग नाश्ता करायला नाही आणि करायला पण वेळ नाही राहत. पण मग मी माझ्यासाठी नुसतं करून ठेवलं तूप टाकून, पण मग खाल्ल्यानंतर उशिरा ते ऑफिसला गेल्याच्यानंतर, कारण सकाळी त्यांचं दिलं, परत त्यांचं बाकीचं जे काय आहे ते काम करा, ते आवरून द्यावं लागतं, म्हणून ते सगळं आवरून दिलं त्यांचं. आणि त्याच्यानंतर ते गेल्याच्यानंतर मी तो नाश्ता केला, तोपर्यंत थंडा पण झाला होता. आणि कसं आपली का तब्येतीची काळजी आपल्यालाच घ्यावी लागते बघ, <laughs> कोण कोणी नाही घेत. आणि परत कसं तब्येत चांगली असली की घरातलं काम होतं पटपट आणि सगळं केलं जातं. आणि तब्येत बिघडली की कोणी काही म्हणजे सगळं आपल्यालाच करावं लागतं, छोटी मुलं वगैरे. आणि एक आहे परत म मी काही कामावाली लावलेलं नाही, म्हणजे मी घरीच करते सगळं. तर हे बघा, हे ना हे आहे, हे देवाचे कपडे आहे. तर मी देवाचे कपडे ना वेगळेच बेसिंगमध्येच धुत असते. आपण भांडे वगैरे घासतो ना तिथंच धुत असते, एका वेगळ्या भांड्यामध्ये, पातेलं वगैरे जे असतं ते, कारण देवाचे कपडे काही खराब नसतं जास्त. तर मग त्याच्यामध्येच निरमा टाकून धुतलेले आहे मी ते. ब्रा बाथरूममध्ये कधीच चुकून देवाचे कपडे धुत नाही, कारण आपण बाथरूममध्ये आंघोळ वगैरे करतो आणि ते कसं बरोबर नाही वाटत देवाचे कपडे तिकडं धुवायचे म्हणून.
जेवढं आपल्याकडनं होतं देवाचं तेवढं करायचं, पवित्र जपल्याने जात आपण असं म्हणतात ना तसं. तर म्हणून मी तिकडे नेत नाही बाथरूममध्ये वगैरे, दगडावरती कुठेच धुत नाही. मी आपलं बेसिंगमध्येच थोडासा निरमा टाकून तिथेच धुणं धुत असते आणि नंतर मग सुकायला टाकत असते, कारण धुवून काढले होते. आणि कसं आदल्या दिवशी जर धुतले ना, कारण गुरुवारच्या दिवशी माझी पूर्ण पूजा असते, गुरुवारचा उपवास वगैरे, परत स्वामींचा अभिषेक, त्याच्यामुळे मग आदल्या दिवशीच धुवून वाळू घातले, कारण दुसऱ्या दिवशी सकाळी धुवून जर वाळू घालायचे म्हटलं तर पाऊस पण येत आहे, त्याच्यामुळे मग मी आदल्या दिवशी धुतले. आणि त्याच्यानंतर इकडे फरशी वगैरे पुसायला घेतली, कारण सगळ्या फरशा वगैरे स्वच्छ पुसून घेतल्या. पूजा वगैरे राहिली होती, पण मग मी पूजेच्या अगोदरच फरशी इथे पुसून घे पुसत आहे. सगळ्या तिन्ही चारी रूमा भांडे वगैरे सगळी आवरून घेतलेली आहे आणि किचन वगैरे सगळं पुसून घेतलेलं आहे. आता कसं थोडंसं पाऊस पडत आहे, थोडंसं असं चिकचिक पण होत आहे, थोड्याशा अशा माश्या वगैरे येत आहेत, एवढ्या नाही येते पण असं एखाद्या वेळेस येतात काही असं चिकट वगैरे खाली फरशीवरती पडलेलं असलं, त्याच्यामुळे मग मी सकाळी सगळं काम आवरलं की लगेच अगोदर फरशी पुसून घेत असते. त्यामध्ये थोडंसं फिनेल घातलं आणि फरशी स्वच्छ अशी पुसून घेतली आणि पूजा वगैरे झाली माझी. त्याच्यानंतर थोडंसं बसली आणि आज म्हणजे नाश्ता वगैरे झाला होता सकाळी, तर थोडंसं उशिरा जेवण केलं. तर इकडे दुपारी बनवत होती इथे मस्त अशी मटकीची भाजी. तर मटकीच्या भाजीला म्हणजे आमच्या तिघांपुरतीच बनवायची होती. सकाळी पत्तागोबी झाली होती एक, तर आता तिघांच्या पुरतीच बनवायची, त्याच्यासाठी एक कांदा कापून घेतलेला आहे इथे आणि कांद्याला थोडंसं असं लालसर होऊ दिलं. त्याच्यानंतर थोडेसे अद्रक लसूण, कारण पण आमचं अद्रक लसूणचं प्रमाण जास्त आहे. कोणत्या पण भाजीला मी जास्त करून अद्रक लसूण वापरतेच, असं होत नाही की वापरलं नाही, पण टेस्ट पण छान येते अद्रक लसणाने आणि शरीराला पण खूप चांगलं असतं अद्रक लसूण, म्हणून आमचं जास्त प्रमाणात असतं. आणि त्यामध्ये हळद, तिखट आणि थोडीशी धने पावडर आपला जे रेग्युलर वापरते तेच सगळं घातलेलं आहे. त्यामध्ये ना थोडंसं टोमॅटो घातलं, टोमॅटो घातलं त्याला मीठ टाकून थोडंसं असं गिरवी होऊ दिली त्याची, टोमॅटो शिजू दिलं त्याच्यामध्ये. तर त्याच्यामध्ये वेगळे मसाले घालायचं काम पडत नाही आणि भाजी पण अशी घट्टसर होते आणि म्हणजे अशी गिरवी पण छान होती भाजीची. रस्सा भाजी म्हणतो ना आपण, रस्सा भाजी बनवायची ती मटकीची, तर छान होती घट्ट, पतली होत नाही काही नाही, म्हणून टमाटर घातलेला आहे एक. आणि त्याच्यानंतर वरतून मटकी टाकली छान अशी, नंतर शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकून छान अशी भाजी बनवली, खूप छान लागली तशी टेस्टला, मोड आलेली मटकी होती तर. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, एक ला एक लाईक नक्की करा. मी आवर्जून सांगते तुम्हाला, ला एका लाईकनं तुमच्या मला प्रोत्साहन मिळतं, त्याच्यामुळे ल व्हिडिओला लाईक नक्की करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये.
भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.